तरी पण नाही. Service change four thirteen. चला, very good, very good. Service change thirteen five. Pandekar चला. यस, अरे point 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 fourteen. Last winning गुण. एकच गुण राहिले ना, लास्ट विनिंग. चला, अशा पद्धतीनं खूप छान पद्धतीनं अरे या service change five fourteen. Second year Chavan sir, tension नाही. आणि आहे सर्व्हिस चेंज का गुण आहे फोर्टीन फाईव्ह. सेकंड इयर चौदा आणि फर्स्ट इयर पाच. सेकंड इयर चौदा. आठ. येस, अशा पद्धतीनं एक छान पद्धतीचा असा विजय द्वितीय सत्रातल्या विद्यार्थ्यांनी मिळवलेला आहे. त्यांचं सर्वांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. भास्कर आता काय आला.
दुसऱ्या राऊंडला बाय द्यायची कोणाची इच्छा आहे का? फर्स्ट इयर किंवा सेकंड इयर कोणाला बाय द्यायची इच्छा आहे का? नाही का? ठीक आहे. चला, सेकंड इयर वाले जर जास्त वेळ टाइमपास नसेल करायचा तर हा आत्ताचा हा सामना जिंका. चला, आता फर्स्ट इयरच्या टीम मध्ये एक नवीन खेळाडू, आपला एक खेळाडू ऍड झालेला आहे, सचिन कदम. त्याला वडवणीमध्ये सगळे आट्या म्हणतात, कारण तो लांब लांब छक्के मारतो आणि ते आट्या मारल्यासारखे असं म्हणून त्याचं नाव आट्या ठेवलंय. आता पहिल्या वेळेसच तो व्हॉलीबॉल मध्ये त्याचा हात आजमावत आहे. पण आता कसं आहे माहितीये का, आपलं वय झालंय, आपण हात आजमावताना जरा विचार करावा. पहिली सर्व्हिस अतिशय छान आणि त्याला स- छान उत्तर आणि तोच मागे पळतोय बॉलच्या, परंतु बॉल सापडला नाही. आणि सर्व्हिस चेंज का का पॉइंट आहे? Service change.
Nil all change. चला परत एकदा पांडे सर, सर्व्हिस मधले सुपरमॅन. गुडले सरांनी अतिशय छान बॉल परत पाठवलाय. बादाडे सरांचं तेवढंच भारी प्रत्युत्तर आणि शेख सरांकडून प्रयत्न छान आणि आणि आता अवघड झाला आहे आणि परत एकदा सर्व्हिस चेंज झाली आहे. अरे काय एक मॅच घ्यायला तुम्ही सगळे मागे पळायलात का? व्हॉलीबॉल आहे ना तो, जागेवर उभा राहा ना, नाही कोणी. आणि छान असे उत्तर शेख सर कडून आणि छानस परत एकदा छान सर्व्हिस चेंज. परत एकदा आघाडी घेतलेली आहे, वन पॉईंट त्यांनी कमवला आहे. त्यानंतर परत एकदा सर्व्हिस.